मिरजेत मीरा साहेब दर्गा उरुसाचा मंडपविधी कार्यक्रम भक्तिमय वातावरणात संपन्न. हिंदू मुस्लिम भाविकांची अलोट गर्दी. मिरज शहरातील हिंदू मुस्लिम ऐक्याचे प्रतीक मानल्या जाणाऱ्या ऐतिहासिक दर्गा हजरत ख्वाजा मोहम्मद मीरा हुसैनी चिश्ती रहमतुल्लाह अलैह यांच्या सहाशे एकावन्नव्या उरुसाची विधिवत सुरुवात मंडप विधीने करण्यात आली. धार्मिक श्रद्धा, सलोखा आणि भक्तिभावाने हा मंडप विधी मोठ्या उत्साहात पार पडला. आज मंडप उभारून उरुसाचा प्रारंभ करण्यात आला. यावेळी समस्त खादिम जमाततर्फे भाविकांसाठी आवश्यक सोयीसुविधा, सेवा पुरवण्यात आल्या. मंडप विधी दरम्यान दर्गा परिसरात भक्तिमय आणि शांततामय वातावरण अनुभवायला मिळाले. मीरासाहेब दर्गा हे केवळ मुस्लिम समाजाचेच नव्हे तर सर्व धर्मीय भाविकांचे श्रद्धास्थान म्हणून ओळखले जाते. कर्नाटकासह महाराष्ट्र आणि अन्य राज्यातून दरवर्षी हजारो भाविक उरुसानिमित्त मिरजेत दाखल होतात. जात, धर्म, पंथ यांच्या पलीकडे जाऊन एकतेचा संदेश देणारा हा उरूस मिरज शहराच्या सामाजिक ऐक्याची परंपरा अधोरेखित करणारा ठरतो. यावर्षी सहाशे एकावन्नवा उरूस परंपरेनुसार आणि भक्तिभावात साजरा होत असून पुढील दिवसात विविध धार्मिक विधी, फातेहा, दुवा आणि इतर कार्यक्रम संपन्न होणार आहेत. Bureau report, S B N Marathi, Miraj.